अशी खिडकी मध्ये थोडं लाजू नको, खिडकीमध्ये उभी जाऊ नको, लाजू नको तेव्हा.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आता जो तुम्ही प्रिव्ह्यू पाहिला तो जर तुम्हाला बनवायचा असेल तर ते समजा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. त्यामध्ये एक पासवर्ड आहे मित्रांनो, तो पासवर्ड आपल्याला बिटमार्कच्या प्रोजेक्टला लागणार आहे मित्रांनो. म्हणजेच बिटमार्कचं प्रोजेक्ट आणि सॉन्ग एकत्र दिलेलं आहे मित्रांनो. त्यासाठी आपल्याला एक पासवर्ड लागतो, तो मी या व्हिडिओमध्ये बोलून दाखवणार आहे मित्रांनो. आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो आपण जे आहे ना हा व्हिडिओचा म्हणजे व्हिडिओची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेली आहे आणि समजा व्हिडिओचे लिंक्स आणि ऑल मटेरियल्स तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करत असतो, त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू. तर आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला प्ले स्टोअरहून हा सुपर VPN download करून सिंगापूरचं VPN म्हणजे सिंगापूरचं सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कनेक्ट केल्यानंतर आपल्याला कॅपकट प्रो हा ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे. आता न्यू व्हर्जन दिलेला आहे मित्रांनो, पिन कमेंट्समध्ये एक नंबरला भेटून जाईल मित्रांनो. आपल्या टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आता 10-12 दिवसांनी अजून एक पुढचं अपडेट न्यू व्हर्जन देणार आहे मित्रांनो कॅपकटचं. तर आता आपल्याला एक सिम्पली इथे न्यू प्रोजेक्ट तयार करायचं आहे, त्यासाठी आपल्याला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला तो ॲड करून घ्यायचा आहे. तर सिम्पली या व्हिडिओवरती क्लिक करायचं, त्यानंतर ॲडवरती क्लिक करायचं आहे. तर ॲडवरती क्लिक केल्यानंतर ना इथे आपल्याला व्हिडिओ आणि बीट्स म्हणजे बीट्स दिलेले नाहीत मित्रांनो, तर इथे तुम्हाला तयार करायचे आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे. इथे फिंगर आहे बघू शकता मित्रांनो, माझं फिंगर दिसत असेल. त्यानंतर इथे खाली स्क्रोल करायचं आहे, इथे आपल्याला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर थोडंसं स्क्रोल केल्यानंतर इथे बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल मित्रांनो. तर इथे बघू शकते या बीट्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आता आपल्याला बीट्स ॲड करायचे. त्यासाठी इथे जिथे जिथे असं म्हणजे हलगीचा म्हणजे तुम्ही प्ले केलं नाही तर पण चालेल. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ काळजीपूर्वक बघावं लागेल. हा व्हिडिओ म्हणजे मी जो व्हिडिओ दिलेला आहे ना मटेरियलमध्ये, तो अशा प्रकारे बीट्स ॲड करायचे आहेत.
तर इथे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे चढ सॉन्ग इथे आहे, इथे नाही. अशा प्रकारे तुम्ही समदे इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत. तर ॲड केल्यानंतर ना मित्रांनो, आता सिम्पली तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्यानंतर ना या बीटवरती यायचे, म्हणजे इथे पहिली जी बीट आहे आपली ती 0 सेकंद 20 फ्रेमला आहे मित्रांनो. त्या बीटवरती येऊन या लेअरवरती क्लिक करायचे. थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना इथे रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटेल, इथे बघू शकता, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना आपला इमेज जो असतो तो ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्यानंतर ना अशा प्रकारे खेचून त्याला मोठं म्हणजे साईज वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं म्हणजे 1 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे बीट्स ॲड केलेले आहेत तिथे स्प्लिट करायचे आहे. तर इझिली अशा प्रकारे बघू शकता मित्रांनो. स्प्लिट केल्यानंतर ना आता काय करायचं आहे, मी तुम्हाला आपल्या मेन प्रोजेक्टवरती घेऊन जातो. तर इथे बघू शकता स्प्लिट केल्यानंतर ना अशा प्रकारे ते स्टार्टला यायचं, असं थोडंसं लांबून घ्यायचं मित्रांनो, दोन बोटाने लांबून घेतल्यानंतर ना इथे पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे 1 2 3 4 5 नंबरला वेव ॲब्सॉर्प्शन काय आहे मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा 5व्या नंबरला जो इफेक्ट आहे, सॉरी ॲनिमेशन आहे तो. त्यानंतर ना थोडं पुढं स्क्रोल करायचं आहे, 1 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे. त्यानंतर ना इनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. तो ॲड केल्यानंतर ना त्याच्या पुढच्या लेअरवरती यायचं आहे, इथे सुद्धा रॉक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला रॉक ॲनिमेशन, रॉक व्हर्टिकली जो ॲनिमेशन आहे तो आपल्याला इथे 7 सेकंद 15 फ्रेमची जी बीट आहे ना त्या अलीकडल्यापर्यंत ॲड करून घ्यायची, इथे 7 सेकंदच्या लेअरपर्यंत. त्याच्या पुढच्या लेअरवरती इथे 8 सेकंदवरती यायचं आहे, इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे 1 नंबरलाच इथे डायनॅमॅटिक शेक 2 हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून टाकायचा आहे. त्यानंतर ना पुढे थोडंसं स्क्रोल करायचं आहे, इथे स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा आपल्याला ॲनिमेशन माहीत असेल मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना ॲड तिथे येऊन जाईल, तो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना इथे वेव अँड स्लाईड हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे इथे 14 सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना इथे 17 सेकंदवरती यायचं आहे, इथे जे डेझॉर्ट अँड स्ट्रेच, आत्ता आपण स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा ॲनिमेशन ॲड केलं होता, आता डेझॉर्ट अँड स्ट्रेच हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना 20 सेकंदवरती यायचं आहे, इथे बन्सी रश हा एक ॲनिमेशन ॲड करून टाकायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8व्या नंबरला हा इफेक्ट सॉरी हा जे ॲनिमेशन आहे तो भेटून जाईल. त्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. पाचव्या नंबरला जे इफेक्टचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हेलो हा एक सॉरी हेलो ब्लर हा एक आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यासाठी इथे व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे ओपनिंग अँड क्लोजिंगवरती क्लिक करायचं आहे. ओपनिंग अँड क्लोजिंगवरती क्लिक केल्यानंतर ना 1 नंबरला आपल्याला हेलो ब्लर हा ॲनिमेशन भेटेल मित्रांनो. तो आपल्याला या 9 सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. इफेक्ट त्या इफेक्टच्या आपल्याला वाढवायचं कसं मित्रांनो, का असं बघू शकता, असं अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना ऑब्जेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे मेन व्हिडिओवरती असतो मित्रांनो, तो आपल्याला ऑल व्हिडिओ करायचा आहे. त्यानंतर ना येसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना टेक्नॉलॉजी 2 आपल्याला बॉडी इफेक्ट्समध्ये इथे थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना इथे ग्लोविंग लाईन्स आपल्याला भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना इथे 3 नंबरला टेक्नॉलॉजी 2 आहे हा एक इफेक्ट आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. तो देखील आपल्याला 7 सेकंद 15 फ्रेमपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ना थोडंसं इथे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. त्यानंतर ना इथे लाईट इफेक्ट तो त्याच्यामध्ये जायचं. थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना हेलो हा एक इफेक्ट भेटून जाईल, तो आपल्याला इथे 7 सेकंद 15 फ्रेमच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ना मिनी रेनबो हा आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्यावर लव हा एक इथे ऑप्शन भेटेल मित्रांनो. या ऑप्शनमध्ये एक मिनी रेनबो हा एक इफेक्ट आहे मित्रांनो, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे 7 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे नाईट क्लब हा एक इफेक्ट सॉरी आहे ऑप्शन भेटून जाईल. त्यानंतर ना इथे स्प्लिट फिकर हा एक इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना मी इथे ऑलरेडी ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना इथे 8 सेकंद 8 फ्रेमवरती यायचं आहे. त्यानंतर ना इथपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर ना त्या लेअरवरती क्लिक करून ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. समजा तसंच राहू द्यायचं मित्रांनो, फक्त स्पीड जे आहे ते 80 करायचं आहे. त्यानंतर ना इथे यायचं आहे मित्रांनो 9 सेकंदवरती बरोबर. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. इथे थोडंसं असं स्क्रोल केल्यानंतर ना इथे स्पार्क हा एक आणि सॉरी इफेक्ट सॉरी ऑप्शन भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर ना कॉलिशन स्पार्क्स हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो.
तो ॲड केल्यानंतर ना इथे बघू शकता तो आपोआप ॲड होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना आपल्या बीटवरती यायचं आहे 9 सेकंदच्या. त्यानंतर ना हे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये गेल्यानंतर ना नाईट क्लब ह्या ऑप्शनवरती यायचं आहे. 2 नंबरचा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. एंडपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना ॲड करून तसंच सोडायचं नाही मित्रांनो, तुमचा व्हिडिओ पूर्ण बरबाद होईल. त्यामुळे ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. इंटेन्सिटी, ग्लो ते सगळं तसंच ठेवायचं समजा मित्रांनो. फक्त स्पीड जे आहे ते 85 किंवा 86 करायचे मित्रांनो. ते केल्यानंतर ना हेलो 2 आपल्याला एक मागा हेलो 1 हा एक इफेक्ट लावला होता, आता हेलो 2 हा इफेक्ट लावायचा आहे मित्रांनो. तर तो व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर ना लाईट इफेक्टमध्ये हेलो 2 हा एक इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो आपल्याला इथे 19च्या पुढची जी बीट आहे 19 सेकंदच्या पुढची तिथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे या बीटवरती यायचं आहे 15 सेकंद 10 15 सेकंद 20 फ्रेमच्या. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना लास्टला इथे बघू शकता लास्टहून 2 नंबरची जे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून इथे 3 नंबरला जे इफेक्ट आहे 3 लेअर मिरर हा इफेक्ट ॲड करायचा आहे या बीटपर्यंत मित्रांनो 19 बसले. त्यानंतर ना थोडंसं मध्ये यायचं आहे. मध्ये आल्यानंतर ना इथे ॲडजस्टवरती क्लिक करून व्हेकल जो असतो तो असं किंवा असतो किंवा असं किंवा असतो, तर तुमच्या हिशोबानं सेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. सेट केल्यानंतर ना येसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे बरोबरचे. त्यानंतर ना इथे रोलिंग फिल्मचा एक इफेक्ट ॲड करून टाकायचा आहे. त्यासाठी आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना रेट्रोमध्ये थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना रेट्रो येऊन जाईल, त्या रेट्रोमध्ये थोडंसं स्क्रोल करायचं आहे. इथे रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट ॲड करायचा आहे. त्यानंतर ना तो आपल्याला एंडपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. तर तो आपला जो व्हिडिओ आहे तो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. तर आता काय करायचं आपल्याला इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इझिली इथे एक्सपर्ट व्हायला सुरुवात होईल मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.